हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरच्या घरी देवपूजा, स्वामींचा अभिषेक, स्वामींच्या मठामध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशीच मैत्रिणीचं बर्थडे सेलिब्रेशन किती वाजता आणि कसं केलं तर डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवला आहे आणि चॅनलवर अपलोड केला आहे, तुम्ही पाहतच आहात. तर व्हिडिओला सपोर्ट करा, एक लाईक नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यामुळे प्रोत्साहन येतं आणि एक लाईक केल्यानंतर छान व्हिडिओ बनवण्याची इच्छाही होते. तर नक्कीच छान व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा, अशा पद्धतीने सकाळी सगळं आवरल्यानंतर पहिलं मी उंबरठा पूजन करायला घेतलं. लादी वगैरे पुसल्यानंतर मग उंबरठा पूजन केलं पहिलं, कारण कसं पहिलं आपला दरवाजा स्वच्छ झाला म्हणजे सगळ्या पूजा अर्चा करायला प्रसन्न वाटतं. तर पहा, इथं हळदीचं लेपन तयार करून उंबरठा पूजन केलं, तर स्वस्तिक वगैरे काढलं होतं, छोटीशी रांगोळी काढली होती. अशा पद्धतीने मी उंबरठा पूजन केलं आणि त्यानंतर केलेली होती देवपूजेला सुरुवात. नंतर तुळशीला पाणी वगैरे घातलं, सूर्याला अर्घ दिला, उंबरठा लेपन झालं. त्यानंतर इथे हे बघा नवनाथाचा फोटो आहे, तोही स्वच्छ धुवून पुसून त्याला गंध अक्षदा वगैरे लावून नंतर हा हार वगैरे घातलेला आहे. हार घालताना त्याला खूप काट म्हणजे खूप हे करावं लागते, उंचावर फोटो आहे ना तर लवकर त्याला हार घालता येत नाही. त्यानंतर मग देव वगैरे सगळे घासले होते. आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे कसं सगळं नीटनेटकेपणाने सगळं स्वच्छ असं केलं होतं, सगळे देव घासले होते का, पण डिटेल्समध्ये सगळं मी नाही शेअर केलं, कारण ते सगळं दाखवायचं म्हटलं ना, असा काही सण वार असल्यानंतर बायकांची खूप गडबड असते. कितीही कामं केले तरी दिवसभर कामं काय संपत नाही आणि पूजेमध्येही आपला म्हणजे भरपूर जणांचा खूप वेळ जातो. तर आज तर मोठी पौर्णिमा असल्यामुळे मंत्र जप वगैरे हे ते जे जे लोक स्वामींची सेवा करतात, म्हणजे जे नियमाने पूजा वगैरे करतात सगळ्या काही रीतिरिवाजानुसार, तर त्यांचा खूप वेळ जातो. तर हे पहा, आज पौर्णिमा असल्यामुळे मी प्रत्येक पौर्णिमेला किंवा कधी मंगळवारी वगैरे कलश बदलत असते आणि सगळे ज्या ज्या वाटीमध्ये तांदूळ असतात ना, अन्नपूर्णेमध्ये कवड्याच्या खाली, दिव्याच्या खाली वगैरे ज्या वाटीमध्ये तांदूळ असतात ते तांदूळ बदलत असते पौर्णिमेच्या दिवशी. तर सगळ्या वाटीमधले तांदूळ बदलले होते. इथे सत्यनारायणचा फोटो आहे. मी ह्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाचीही पूजा करत असते, पण काय झालं ना, काही कारणास्तव मी आजच्या दिवशी नाही करू शकले, म्हणजे गुरुपौर्णिमेला माझ्याच्याने नाही झालं शक्य, कारण खूप काही करायचं होतं, खूप गडबड होती त्या दिवशी, भरपूर काही कामं होते. तर हे पाय किती सुंदर असा इथं माझा कलश आलेला आहे, खूप छान कोंब आलेला आहे, त्याला खूप छान फुललेला आहे, अगदी हिरवागार झालेला आहे.
तर अशा पद्धतीने मी पूजा वगैरे इथं महादेवाच्या शिवलिंगाला सगळं काही फुलं आणले होते, जे जे कन्हेर वगैरे, बेल, जे देह म्हणजे शिवलिंगावर ठेवलेले चांगले असतात ते सगळे फुलं मी आणलेले होते, ते शिवलिंगावर ठेवले होते. गणपतीलाही दुर्वा, आपलं जास्वंदीचं फूल तेही ठेवलं होतं. आणि स्वामींनाही चाफा आवडतो, तर हे बघा चाफा आणलेला होता. अशा पद्धतीने स्वामींचीही सजावट केलेली होती. त्यानंतर मग पूजा अर्चा मी सगळं व्यवस्थित केल्यानंतर धूप दीप ते सगळं छान पद्धतीने करून घेतलं आणि त्यानंतर मग असा छोटासा असा माझ्या पद्धतीने स्वामींचा अभिषेक केला. तर हे पहा, असा पंचामृताचा मी सगळं काही वेगवेगळं वाटीमध्ये घेऊन असा या पद्धतीने मी स्वामींचा अभिषेक केला. दही, दूध, तूप, मध आणि पाणी अशा पद्धतीने अभिषेक केल्यानंतर स्वामींची सजावट केली, धूप दीप लावून आरती केली. अशा पद्धतीने माझी स्वामींचीही पूजा झाली. सगळं काही होता होईल त्या पद्धतीने आणि तुम्ही भोळ्या भावाने श्रद्धेने जे काही कराल ते देवांच्या चरणी समर्पित असतं. असं काही नाही की सगळं केलंच पाहिजे. तुम्ही फक्त मनातले मनात श्रद्धेने एक जप जरी बोलत राहिलात तरीही तो म्हणजे देवांपर्यंत पोहोचलेला असतो. तर अशा पद्धतीने नंतर मी आरती वगैरे करून घेतली, धूप दीप सर्व काही केलं, आरती केली. आणि त्यानंतर पहा, असे आपल्या वाती उरलेल्या असतात ना, त्या कधी टाकून नाही द्यायच्या, त्या एका डब्यामध्ये किंवा एका पंतीमध्ये साठवून ठेवायच्या आणि एक 4, 8, 15 दिवस झाले ना, त्यानंतर मग त्या वातीमध्ये थोडासा कापूर टाकायचा आणि अशा पद्धतीने त्याचं धूप तयार करायचं. हे पहा, मी याच्यामध्ये आहे ना त्या वाती होत्या, वातीमध्ये कापूर आणि थोडे तांदूळ टाकलेले आहेत आणि अशा पद्धतीने सर्व घरामध्ये मी तो प्रज्वलित केलेला आहे. कारण त्याच्यामध्ये एक सात्विक लहरी तयार होतात आणि पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये मिळते. तर तुम्ही ज्या वाती ठेवतात ना त्या कधीही टाकून द्यायच्या नाही, कारण आपण एवढ्या श्रद्धेने पूजा करत असतो आणि त्या वाती कचऱ्यामध्ये किंवा इकडे तिकडे टाकतो आणि झाडामध्ये टाकल्या तरी त्या सहजासहजी काय विरघळत नाहीत. आणि त्यानंतर आम्ही 4 नंतर गेलो होतो स्वामींच्या मंदिरामध्ये. स्वामींच्या मंदिरामध्ये खूप तुफान अशी गर्दी होती, म्हणजे असं दर्शनही व्यवस्थित घेता येत नव्हतं. आपलं डोकं ठेवलं का लगेच लोटत होते आणि एक एक दोन दोन घंटा दर्शनाला रांग होती. कोणत्याही मंदिरात जा स्वामींच्या तितकीच गर्दी होती, खूप खूप गर्दी होती स्वामींच्या मठामध्ये. हे पहा, पूर्ण असं नारळाने सजावट केलेली आहे, आरास केलेली आहे स्वामींच्या मंदिराला. तर अशा पद्धतीने घाई गडबडीमध्ये स्वामींचंही दर्शन घेतलं, कारण कसं आहे, आपल्या गुरूंच्या एका तरी ठिकाणी मंदिरात जाऊन दर्शन घ्यायला पाहिजे. प्रथम तर आपले आई वडील आपले गुरु असतात, त्यानंतर आपले आपण आपली ज्याच्यावर श्रद्धा आहे आणि जीवनात येणारा प्रत्येक व्यक्तीच हा आपला गुरु असतो, कारण प्रत्येक व्यक्ती आपल्याला काही ना काहीतरी शिकून जात असतो. अगदी आपलं मूल म्हटलं तरीही चालन, कारण काही लहान मोठा असा काही भेदभाव नसतो. कोणाकडून कधी काय शिकायला मिळेल हे आपण कधीही सांगू शकत नाहीत. म्हणून असं नाही की आपल्यापेक्षा मोठी व्यक्तीच आपला गुरु असू शकतो, तर गुरु हा कोणीही असू शकतो. म्हटलं ना थोडक्यात आपलं मुलंही आपला गुरु बनू शकतं. तर हे पहा, अशा पद्धतीने दर्शन वगैरे घेतले आणि त्यानंतर आम्ही मैत्रिणीचा बड्डे साजरा करणार होतो. तर मग कसं संध्याकाळी ज्याचं त्याचं सेलिब्रेशन असतं म्हणून आम्ही ठरवलं होतं लवकरच करायचं. नंतर 6-7च्या दरम्यान इथं मैत्रिणीचं सेलिब्रेशन करायचं ठरवलं होतं. तर सगळ्या एकत्र जमलो होतो आणि त्यानंतर मग आमच्या पद्धतीने आम्ही केक वगैरे आणला 5-7 जणींनी मिळून आणि अशा पद्धतीने एक छोटंसं सेलिब्रेशन करायचं ठरवलं. तर इथं सर्वांनी ओवाळून घेतलं, पण मी काही सगळ्यांचं दाखवलं नाही, जेवढं शॉर्टकटमध्ये दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला. तर सगळ्यांनी ओवाळलं वगैरे, ज्याला जे वाटेल त्यांनी गिफ्ट वगैरे दिलं. आणि त्यानंतर मग इथे केक वगैरे भरवला, बड्डे वगैरे साजरा केला. त्यानंतर थोडासा नाश्ता वगैरे आम्हीच घेऊन आलेलो होतो, तर मग नाश्ता वगैरे केला. तर इथे पहा सर्वांनी केक भरवला आणि इथे आमची जरा चेष्टा मस्करी चाललेली होती. त्या दुसऱ्या म्हणत होत्या की अहो थांबा ना, मला भरू द्या केक. मी म्हटलं आवरा पटकन, उशीर होतोय. मग त्या म्हटल्या पूर्णच कशाला घेतला, तर मग मी बोलले पूर्ण कसं, मग थोडा कसा घालायचा ना, जेवढा तिला आवडतोय तेवढा ती खाईल. तर ती म्हणत होती थोडासाच घाला. म्हटलं अगं थोडाच घालते, पण असा थोडा डायरेक्ट सुरीनीच आत टाकते ना. तर असंच गंमत जम्मत चालली होती. कसं मग कधीतरी एकत्र आल्यानंतर आपणही आपलं दुःख विसरून मैत्रिणीमध्ये म्हणजे असं चेष्टा मस्करी याच्यात आपण आपलं सगळं काही विसरून एन्जॉय करतो आणि आपल्यालाही तेवढ्या दिवसापुरतं छान वाटतं आणि एक दिवसाच्या आठवणी आठवडाभर मनामध्ये एक आनंद देऊन जाते. तर अशा पद्धतीने छोटासा हा बड्डेचा कार्यक्रम झाला. त्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला. आमचा काही जणांचा, अर्ध्या जणांचा उपवास होता, अर्ध्या जणांचा नव्हता. तर ज्यांचा उपवास होता त्यांच्यासाठी आपला चिवडा, वेफर्स असं छोटंसं काही आणलं होतं. त्यानंतर आम्ही नाश्ता केला. मग इथे थंड वगैरे आणलं होतं, तेही पेलं. गप्पा छप्पा झाल्या, छान एन्जॉय केला. गुरुपौर्णिमेची पूजाही म्हणजे होता होईल तेवढी केली, कितीही केली तर कमी असती, पण जशी जमेल तशी माझ्या पद्धतीने मी केली आणि अशा पद्धतीने गुरुपौर्णिमेचा दिवस साजरा झाला. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यापेक्षाही छान व्हिडिओ टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.
दोन दोनच.